हे बघा, ओबीसीच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे, प्रचंड वेदना आहे, तरुण ऐकायला तयार नाही आणि ओबीसीचे नेते ओबीसीच्या हक्क संरक्षण आणि आरक्षणासाठी एकत्रित आलेत, ते निवडणूक लढवण्यासाठी एकत्र नाही आले. लोकसभेला लोकसभेचं तत्व त्यांनी पाळलं, पण तुम्ही एकत्र न येता प्रोग्राम लावता, करेक्ट कार्यक्रम लावता, तुम्ही रिझल्ट ओरिएंटेड कार्यक्रम लावता, म्हणजे ही दिशाभूल करता का? आम्ही हक्क अधिकाराविषयी एकत्र आलो तर तुम्हाला एकत्र आले म्हणता, पण तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी इथली इथली व्यवस्था ताब्यात घेण्यासाठी तुम्ही करेक्ट कार्यक्रम करता. तुम्ही त्या दलितांनी आम्हाला मतदान दिलं म्हणता, मुस्लिमांनी आम्हाला मतदान दिलं म्हणता, त्याच दलितांची ॲट्रॉसिटी कायदा रद्द व्हावा म्हणून प्रत्येक मोर्चामध्ये तुमचा तुमच्या जाहीरनाम्यामधलं मागणी होती तुमची ती. दलित बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, तुमच्या ॲट्रॉसिटीचे कायदे गुन्हे कुणाच्या विरोधामधले आहेत तुम्ही विचार करावा. आमच्या ओबीसीतल्या छोट्या छोट्या बांधवांच्या बलुत्या आलुत्यांच्या विरोधात तुमचे हे गुन्हे, अट्रॉसिटीचे गुन्हे कुणाविरुद्ध कुणाचे आहेत याचा अभ्यास सुद्धा माझ्या आंबेडकरी जनतेने करावा.
आता त्यांनी कार्यक्रम जाहीर केलाय, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शांती रॅली काढताय मोठ्या प्रमाणात आणि आता त्याच्या बैठका झाल्या. आता हा संघर्ष कसा राहील पुढे, काय याच्यात थांबेल कधी?
नाही, शांती रॅलीचं त्यांचं मी स्वागत करतो, पण असंतोष म्हणजे हे दंगल कुणी केली? ओबीसीनी केली का? ओबीसीनी नाही केली, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे वारंवार त्या गोष्टी उगाळण्यात काय अर्थ आहे?
हे थांबेल कसं?
थांबायचा विषय बघा, महाराष्ट्र हा महाराष्ट्राची आयडेंटिटी वेगळी आहे, इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र विकसित समज आहे, विकसित समजला जातो म्हणण्यापेक्षा आहे, पण सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राची धोरणं, महाराष्ट्रातले पुढारी, पुढारी म्हणण्यापेक्षा आमदार खासदार यांचं कुठेतरी काउन्सिलिंग होणं आवश्यक आहे. मी वारंवार या गोष्टीवर स्ट्रेस देतोय. या लोकांना संविधान माहित नाही. या लोकांना, अहो आमच्या शाळेतल्या मुलांना तुम्ही प्रियांबल म्हणून घ्यायला लावता, ते प्रियांबल मधलं अर्थ या लोकांना, यांची शाळा घेतली पाहिजे या विधानसभेमधल्या लोकांची. काय त्यांनी माझ्यावरती हक्कभंग आणला, काय आणला, मला शिक्षा करायची असेल तर करू द्या, मी त्या गोष्टीसाठी तयार आहे. पण संविधान काय आहे, सामाजिक न्याय काय आहे, बाबासाहेब फुले शाहू आंबेडकरांना काय अपेक्षित होतं, आणि जी जी लोक आम्हाला यातूनच पाहिजे ना, आम्हाला असंच पाहिजे म्हणतात ना, ते लोक ह्या कायद्याच्या जजमेंटकडं, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटकडं, हायकोर्टाच्या जजमेंटकडं, आयोगांच्या वेगवेगळ्या गोष्टींकडं ही लोक सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात. ही लोक आपल्या विधानसभेतल्या लोकसभेतल्या प्रतिनिधित्वाकडे दुर्लक्ष करतात, ते कोऑपरेटिव्ह सेक्टरमधल्या रिप्रेझेंटेशन कडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष करतात.
मग मी काय म्हणतो या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना, एकदा आम्हाला कळू द्या की आमचे सुताराचे, लोहाराचे, कुंभाराचे किती कलेक्टर आहेत या देशामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये. एकदा कळू द्या धनगराचे खासदार किती आहेत, एकदा कळू द्या बंजारा, वंजारी, कोण माळी, कोण जे म्हणतात ना ह्यांनी लय खाल्लं, एवढं वर्ष खाल्लं ह्यांनी खूप, अरे काय रिझर्वेशन ही पंचायत राजमधलं आणि शिक्षण नोकऱ्यामधलं एंट्री पॉईंटचं सगळ्या लोकांना समतेचं समन्यायी तत्व प्रभावीपणे राबवण्यासाठी रिझर्वेशन ही पॉलिसी आहे.
एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जे वाढीव अं,
तुम्ही असं म्हणताय.